गेल्या काही दिवसांपासून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेना हा पक्ष चांगला चर्चेत. या पक्षातील मंत्री आणि काही आमदार यांच्यावर वेगवेगळे आरोप करण्यात आले. असं असतानाच आता या पक्षाबाबत मोठी माहिती समोर आली. या पक्षामध्ये लवकरच अंतर्गत निवडणुका घेतल्या जाण्याची शक्यता आहे, तसेच संकेत शिंदे गटाचे नेते दीपक केसरकर यांनी दिले. काल शिंदे पक्षाची महत्त्वाची बैठक पार पडली. आजच्या बैठकीमध्ये लोकशाहीबाबतचा मुद्दा होता. मध्यंतरीच्या काळात पक्षांतर्गत निवडणुका घेण्याची पद्धत पुन्हा सुरू करण्यात यावी. पक्षात निवडणूक घेण्याची पद्धत संपली होती, ती आता पुन्हा सुरू झाली आहे असे सांगत एखादा बोगस व्यक्ती असेल तर त्याला बाहेर केलं पाहिजे, यावरही सविस्तर चर्चा झाल्याचं केसरकर यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितलं. अजून कार्यकर्त्यांच्या म्हणजे स्थानिक स्वराज संस्थेच्या निवडणुका व्हायच्या आहेत. विधानसभा निवडणुकीमध्ये सर्वात जास्त स्ट्राईक रेट हा शिवसेनेचा आहे. पक्षाच्या निवडणुका होत असताना या निवडणुकीतून स्थानिक स्वराज संस्थांच्या निवडणुकीचा पाया रचला जाईल असं मतही केसरकर यांनी व्यक्त केलं. तसेच पक्षांतर्गत निवडणुकीबाबतचा निर्णय एकनाथ शिंदे यांनी अजून दिलेला नाही. या संदर्भात चर्चा झाली असली तरी अद्याप एकनाथ शिंदे यांनी याबाबत ठोस निर्णय दिलेला नाही. शिवसेना पक्षात सर्वच पदांसाठी निवडणुका होणार आहे, ही संपूर्ण राष्ट्राची निवडणूक असेल असंही केसरकर यांनी म्हटलं. आमच्या पक्षात लोकशाही पद्धतीने निवडणूक होणार हे देखील केसरकरांनी आवर्जून सांगितलं. दरम्यान दीपक केसरकर यांनी शिंदेच्या शिवसेनेत वेगवेगळ्या पदांसाठी निवडणूक होणार असे संकेत देतानाच संजय शिरसाटांना टार्गेट केलं. आता भविष्यात नेमकं काय होणार, तसेच एकनाथ शिंदे यांना कोणतं पद दिले जाणार हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं ठरणार आहे. गेल्या काही दिवसांपासून संजय गायकवाड असतील, संजय शिरसाट असतील आणि संदीपान भुमरे असतील, सोबतच ओव्हरऑल जर सगळ्याच गोष्टींचा विचार केला तर बरेचसे एकनाथ शिंदे गटातील नेते हे अडचणीत आलेले आहेत आणि त्यामुळे मंत्र्यांची होणारी अघोरी पूजा, भरत गोगावले त्याचं उत्तम उदाहरण राहिलं. संदीपान भुमरे यांनी 2 दिवसामध्ये आणलेलं वाईन शॉपचं लायसन आणि त्यांच्या ड्रायव्हरच्या नावे सापडलेली कोट्यावधींची संपत्ती, संजय शिरसाटांचा बेडरूममधील व्हिडिओ, कधी मुलाचे कारनामे तर कधी वेगवेगळ्या कारणांमुळे संजय शिरसाट चर्चेत आलेले आहेत. संजय गायकवाडांनी कॅन्टीनमध्येच बनेलवरती खाली टॉवेल गुंडाळलेला आणि कॅन्टीनमधील कर्मचाऱ्याला केलेली मारहाण, सगळं सांगताय की ही सगळीची सगळी सत्तेची मस्ती. म्हणजे एकनाथ शिंदेंनी 2.5 वर्षांमध्ये मुख्यमंत्री राहून जेवढं कमवलंय तेवढंही मातीत मिळवण्याचं काम त्यांचेच मंत्री करत असल्याचं दिसून येत आहे. आता मंत्र्यांचीच विकेट पाडायची म्हटल्यानंतर हे मंत्री एकनाथ शिंदेंना साथ किती देतील हाही प्रश्न आहेच बरं. एकनाथ शिंदेंनी शिवसेना हा पक्षच मुळात बंड करून स्थापन केला. साम दाम दंडभेद सगळं काही वापरून हा पक्ष मिळवला. ते पक्षाची ताकद आहेत हे आमदार आणि हे खासदार. त्यामुळे आमदारांची काही मस्ती असली किंवा त्यांचे काही प्रकरण असले तरीही त्याला पडद्यामागे टाकणं हे एकनाथ शिंदेंचं प्रथम कर्तव्य आहे. पण हे कर्तव्य पार करत असताना एकनाथ शिंदेंनी जेवढी इमेज बनवली, माणूस म्हणतो ना की एखादी गोष्ट मोठं करायला किंवा मान मिळवायला, नाव कमवायला खूप वेळ जातो, पण ते नाव गमवण्यासाठी काही क्षणही पुरेसे असतात, असं काहीसं एकनाथ शिंदेसोबत घडतंय. एकनाथ शिंदेंनी बनवलेली 2.5 वर्षांची इमेज ही एक कॉमन मॅन म्हणून होती आणि आहे. एकनाथ शिंदेंनी 2.5 वर्षामध्ये मुख्यमंत्री म्हणून केलेली कामं ही नक्कीच वाखाणण्याजोगी आहेत, पण हे सगळं क्रेडिट एकट्या एकनाथ शिंदेंना जातं. त्यांच्या मंत्र्यांना ते क्रेडिट घेताही येत नाहीये आणि देताही येत नाहीये. कारण म्हणजे एकनाथ शिंदेंच्या सत्तेत असलेले मंत्री यांचा कार्यक्रम सुद्धा ठरवूनच होतोय. तुम्हाला काय वाटतं? या अगोदर किरीट सोमय्या यांचा व्हिडिओ बाहेर आलेला होता, धनंजय मुंडेंचे बरेचसे प्रकरण बाहेर आलेले होते. हे प्रकरण बाहेर काढण्याची डेअरिंग करतं कोण? साधा कार्यकर्ता करत नाही. जोपर्यंत यांच्या डोक्यावर कुणाचा तरी हात नसतो तोपर्यंत हे कुठलीही गोष्ट बाहेर काढत नाही. आता एकनाथ शिंदेंच्या मंत्र्यांचा जो कार्यक्रम लावलेला आहे त्यावरती सुद्धा डोक्यावर हात ठेवणारा कोणीतरी असेलच. ऐकायला चर्चा असा मिळत आहेत की संजय शिरसाटांचा कार्यक्रम त्यांच्याच पक्षातून होतोय, त्यासाठी एक गट ऍक्टिव्ह सुद्धा आहे. पण निव्वळ या चर्चा आहेत म्हणून कानाडोळा करून जमणार नाहीये. एकामागे एक होत असलेली एकनाथ शिंदेंच्या पक्षाची इमेज डॅमेज होत चालली आहे आणि त्यावरून एकनाथ शिंदेंनी मंत्र्यांना वॉर्निंग सुद्धा दिली आहे. शिवाय पक्षांतर्गत निवडणुका सुद्धा घेतल्या जाणार. हे सांगण्याचा अर्थ हाच आहे की अनेक मंत्र्यांची विकेट पडू शकते आणि एक नंबर संजय शिरसाटांचाच लागू शकतो. त्या पलीकडे जाऊन जर विचार करायचा जर ठरला तर ज्यावेळी एकनाथ शिंदे या मंत्र्यांबाबत काहीतरी एक घाव दोन तुकडे करून निर्णय घेतील त्यावेळी हे मंत्री एकनाथ शिंदेसोबत राहतील? कारण भाजपाने तर तशाही पद्धतीने ज्यांच्यावरती आरोप होतात, ज्यांना त्यांचा पक्ष स्वीकारत नाही किंवा ज्यांना भाजप या पक्षाला ज्यांची गरज असती अशा लोकांना ते आपल्याकडे वळवतात. मग हे लोक भाजपची वाट धरणार नाही हे कशावरून? किंवा ठाकरेंकडे परतण्याचा मार्ग सुद्धा ते घेऊ शकतात आणि कारण एकनाथ शिंदे असतील. त्यामुळे या सगळ्या चक्रव्यूहामध्ये सध्या एकनाथ शिंदे जरी अडकले असले तरी एखाद्या का होईना मंत्र्याची विकेट एकनाथ शिंदेंना त्यांच्या पक्षाची शिस्त म्हणून करावी लागणार आहे आणि याच्या शिस्तीचं उदाहरण त्यांना पुढे जाऊन प्रस्थापित करावं लागणार आहे. या मुद्द्याकडे तुम्ही कसं पाहता? एकनाथ शिंदेंनी आत्ताच आहे नाही तो निर्णय घेतला पाहिजे का? एक घाव दोन तुकडे करण्याची हीच ती वेळ आहे का? पुढे स्थानिक स्वराज संस्थांच्या निवडणुका आहे. स्थानिक स्वराज संस्थांच्या निवडणुकीमध्ये एकनाथ शिंदेंना आपली बार्गेनिंग पॉवर वापरायची आहे. एकनाथ शिंदे त्यासाठी कसोटीने प्रयत्न करतायत, पण त्या सगळ्यांवरती पाणी फेरण्याचं काम हे एकनाथ शिंदेंचे मंत्रीच करतायत का, असाही प्रश्न तयार होतोय.
कारण स्थानिक स्वराज संस्थांच्या निवडणुकांमध्ये महत्वाची आहे ती मुंबई आणि ठाणे महानगरपालिका. आजपर्यंत मुंबई महानगरपालिकेवरती शिवसेनेचा झेंडा फडकलाय आणि ओरिजिनल शिवसेना आपलीच हे जर प्रूफ करून द्यायचं असेल तर एकनाथ शिंदेंना काही जरी झालं तरी सुद्धा आपली पॉवर वापरून साम दाम दंड भेद करून सगळी ताकद पणाला लावून मुंबई खेचायची आणि मंत्र्यांचे बाहेर येत असलेले एक एक प्रकरणं एकनाथ शिंदेंचं खच्चीकरण करणार आहेत. आता पाहण्यासारखं असणार आहे की एकनाथ शिंदे नेमकी कोणत्या मंत्र्याची विकेट घेतात की जैसे थेसे गाडा पुढे चालून देतात. या मुद्द्याकडे तुम्ही कसं पाहता कमेंट सेक्शनमध्ये जरूर व्यक्त व्हा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपले चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.